मोठ्या प्रमाणावर होत असलेल्या वृक्षतोडीमुळे वातावरणात मोठा बदल होत असून कधी नाही तर उन्हाचा पारा पंचेचाळीस डिग्रीच्या पुढे गेल्याचं दिसून आलंय. यावर नियंत्रण मिळवायचं असेल तर वृक्ष लागवड करणं ही काळाची गरज असल्याचं दिसून येत असल्यानं डॉक्टर वैभव तांदळे आणि त्यांच्या सहकार्यांनी ग्रीन ग्रुपची स्थापना केली असून या माध्यमातून दिनांक सोळा जून रविवार रोजी पाटोदा पोलीस स्टेशनच्या परिसरात पोलीस निरीक्षक अनमोल केदार आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलंय. यावेळी वृक्ष लागवडीचं महत्त्व आणि ग्रीन ग्रुपचे कार्याची माहिती पोलीस निरीक्षक अनमोल केदार, डॉक्टर वैभव तांदळे, प्राध्यापक प्रदीप मांजरे यांनी उपस्थितांनी केलंय. यावेळी ग्रीन ग्रुपचे सदस्य, पोलीस अधिकारी, कर्मचारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
यावर्षी आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की अतिशय खतरनाक अशा पद्धतीचं वातावरणातल्या बदलांना आपण परेशान झालो होतो. या सगळ्याच्या पाठीमागं कारण होतं की आपण जितके झाडं लावायला पाहिजे ते झाडं लावलेले नाहीत, त्याच्यामुळं हा प्रसंग ओढवलेला आहे. त्याच्यामुळं एक येणाऱ्या काळामध्ये अशा भीषण संकटाला आपली येणारी पिढी बळी पडू नये याच्यासाठी जे आपण दीर्घायुषी झाडं आहेत, जसं की हा वड आहे, किमान तीनशे वर्षासाठी आपल्याला हा वातावरणातल्या बदलाला सपोर्ट करण्यासाठी राहणार आहे. आणि त्याच्या दृष्टिकोनातून डॉक्टर वैभव तांदळे आणि टीम, तर आमचा असा मानस आहे की येणाऱ्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राचं काय होईल मला माहीत नाही, पण पाटोदा तालुका मात्र हिरवा करण्याचं स्वप्न आम्ही बाळगलेलं आहे आणि ते शंभर टक्के काही करून आम्ही पूर्ण करणारच आहोत. आणि आपण सर्वांनी याच्यापासून प्रेरणा घ्यावी आणि आपल्याला शक्य तशा पद्धतीने वृक्षसेवा करावी, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.
मागील बऱ्याच वर्षापासून मी प्रॅक्टिस करत असताना बाहा बाहेर वातावरणात पाहत होतो की गरमीचं प्रमाण इतकं वाढत चाललं होतं. आमचे मित्र मांजरे सर यांच्याशी माझं बऱ्याच वेळेला बोलणं होत होतं की आपण काहीतरी करायला हवं, वृक्ष लागवड महत्त्वाची आहे, कारण वातावरणात वाढलेली गरमी कमी करण्यासाठी दीर्घायुष्य वृक्षाची लागवड होणं फार गरजेचं आहे. जसे रस्ते तयार होतात तसे वृक्षाची तोड भरमसाठ होते. रस्ते गरजेचे आहेत, परंतु रस्ते झाल्यानंतर ज्या पद्धतीने वृक्षतोड होते त्याच्यानंतर वृक्ष लागवड होत नाही. आमचं बऱ्याच आमच्या सर्व मित्रांशी डिस्कशन झालं. मागच्या आठवड्यामध्ये आमची मिटिंग झाली. असं ठरलं की आपण ज्या ज्या ठिकाणी शासकीय ठिकाणं आहेत, ज्या ठिकाणी ओपन स्पेसेस आहेत त्या ठिकाणी आपण मोठमोठाले वृक्ष लावावेत. मग आम्ही त्यानुसार आज केदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन पाटोदा या ठिकाणी वृक्षारोपण करत आहोत.
अ, सर्वांना माझं एक नम्र आवाहन आहे की सर्वांनी ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि स्व- स्वतः स्वतः ह्याच्यामध्ये इनिशिएट होऊन आम्हाला आम्हाला प्रोत्साहन द्यावं. क- ज्यांना असं इच्छा असेल की आपण ह्या ह्या ठिकाणी वृक्ष वृक्षारोपण करू शकतो, त्यांनी आम्हाला त्याच्याविषयी माहिती द्यावी. आम्ही सर्व सर्वजण अ, अ, त्यास त्यासाठी तत्पर आहोत. धन्यवाद.
आज डॉक्टर श्री अ, तांदळे सर आणि त्यांची टीम यांनी पोलीस स्टेशन पाटोदा येथे वृक्षारोपण अ, करण्यासाठी अ, अतिशय चांगल्या पद्धतीची झाडं उपलब्ध करून दिलेली आहेत. याच्यामध्ये जे वडाचं झाड आहे ते तीनशे वर्षापर्यंत जिवंत राहतं आणि तीनशे वर्षापर्यंत ते दिवसरात्र अशा प्रमाणामध्ये ऑक्सिजन पुरवतं. ग्लोबल वॉर्मिंग ग्लोबल वॉर्मिंग सगळेजण म्हणतात, त्या पद्धतीप्रमाणे पाटोदा म- इथे सुद्धा किंवा बीड जिल्ह्यातसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उष्णतेचा पारा चढलेला होता. याला जर पारा जर कमी जर करायचं जर असेल, जर सुयोग्य वातावरण जर निर्मिती करायची जर असेल, तर झाडांच्या शिवाय दुसरा पर्याय नाही. मी असं वा पोलीस स्टेशन पाटोदा यांच्या वतीने तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने अशी सर्वजणांना विनंती करतो की जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये झाड लागवड करता येईल आणि संगोपन करता येईल तितकी जास्त प्रमाणामध्ये केली पाहिजे. या ठिकाणी आज आपण डॉक्टर तांदळे सर आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून दहा वृक्षारोप दहा झाडांची लागवड करणार आहोत आणि त्याचं जे संगोपन आहे त्याची कर संगोपन करण्याची जबाबदारी, वाढवण्याची जबाबदारी, त्याला पाणी घालण्याची जबाबदारी आणि खत पुरवण्याची जबाबदारी मी स्वतः आणि माझी टीम पाटोदा पोलीस स्टेशन घेत आहे. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.